यंदाच्या वर्षी आषाढी यात्रा सोहळ्यामध्ये भाविकांच्या गर्दीनं रेकॉर्ड ब्रेक केल्याचं पाहावयास मिळाले. वारी अगोदर शहरात झालेली स्वच्छता मोहीम पालकमंत्री जयकुमार गोरे व जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या करेक्ट नियोजनामुळे भाविक सुखावला असल्याचं दिसून आले. परंतु वारीनंतर स्वच्छतेचा मोठा प्रश्न उभा राहत असतो. त्यामुळे संपूर्ण शहर व वाळवंट परिसर स्वच्छ करण्यासाठी पंढरपूर नगरपरिषदेनं मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली कंबर कसली असून नगरपरिषदेचे हजारो कर्मचारी व स्वयंसेवी संस्थांच्या वतीनं शहर स्वच्छ व सुंदर केलं जात आहे. शहरांमध्ये साथीच्या रोगाचा फैलाव होऊ नये म्हणून काळजी घेत औषधांची फवारणी केली जाते. चंद्रभागा वाळवंटात उजनी धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग वाढत जात असल्यामुळं या ठिकाणी स्वच्छतेला प्राधान्य दिलं जात असून अनेक कर्मचाऱ्यांच्या वतीनं इथं युद्धपातळीवर स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. या स्वच्छता मोहिमेबाबत मुख्याधिकारी महेश रोकडे काय म्हणाले पहा.
सर, वारीनंतर पंढरपूरमध्ये स्वच्छतेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात बिकट होत राहतो, कसं आपण नियोजन केलंय?
अ, एक शहरामध्ये आता वारी प, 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 झाली. वारीमध्ये अंदाजे पंचवीस ते तीस लाख लोक होते असं पोलीस डिपार्टमेंटचं म्हणणं आहे आणि तेवढी लोकं होती. त्यामुळं शहरातले सगळे रस्ते गेले तीन चार दिवसापासून बंद असल्यामुळं बऱ्याचशा प्रमाणात कचरा हा अ, कचऱ्याची वाहनं शहरात फि- फिरता ये येऊ न शकल्यामुळं बऱ्याच ठिकाणी कचरा साठलेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि गेल्या काही वर्षापासून वारी झाल्यानंतर द्वादशीच्या दुपारनंतर आपण स्वच्छतेला सुरुवात करून पुढच्या चार पाच दिवसामध्ये स्वच्छता होते. यावर्षी असं आमचं नियोजन आहे की नेहमी जेवढा वेळ लागतो त्यापेक्षा कमी कालावधीमध्ये कचरा कसा आपण उचलू आणि त्या अनुषंगाने आपण काल दुपारपासून अ, शहरातील जे मुख्य अ, प्रदक्षिणा मार्ग आहे, मुख्य संतपेठ आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी अ, म- मठ आहेत अशा ठिकाणचा कचरा उचलण्यासाठी एक सहा ते सात अ, मोठे टिपर घेऊन तीन चार जे सी बी, त्याचबरोबर नगर परिषदेचे सर्व कर्मचारी आणि अ, ठेकेदाराकडून ने- अ, नेमलेले हा एक हजार कर्मचारी असे एक दीड एक हजार दीड हजार कर्मचाऱ्यापर्यंत सर्व प्लॅनिंग आपण केलेलं आहे. सुपरवायझर्स, मुकादम यांची एकत्रित बैठक घेऊन वेगवेगळ्या भागाचं अ, त्यांना वाटणी तयार करून अ, त्यांच्यामार्फत आपण शहरामधलं कचरा उचलणं आणि कचरा उचलल्यानंतर जे काय अ, भाग आहे त्या भागाची झाडलोट करून भाग स्वच्छ करणं हे आपण अ, नियोजन केलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर मग त्याच्यावरती अ, अ, जंतुनाशक फवारणी, पावडर फवारणी असे आपण अ, गोष्टी करत आहोत, जेणेकरून अ, रोगराई वाढणार नाही किंवा त्याचा प्रसार होणार नाही.
झाडू संतांचे
साथीचे रोगही साथीचे रोगही वारीनंतर वाढतात, त्यासाठी काय प्लॅनिंग केलं?
साथीचे रोग वाढू नये म्हणूनच आपण ज्या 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 भागामध्ये अ, कचरा जास्त साठलेला अशा भागामध्ये जंतुनाशक फवारणी आहे, अ, पावडर फवारणी आहे, त्याचबरोबर अ, अ, डास डासांची सुद्धा धूळ फवारणी याचं आपण नियोजन करून त्याचं प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू केलेली आहे, जेणेकरून हे आटोक्यात राहील.
झाडू
आता काय झालं आहे की तीस एक लाख लोकसंख्या वारकरी येतात आणि त्यामुळं जे अ, कचऱ्याचा जो प्रश्न होतो तो मोठा आहे. नगर परिषदसुद्धा काम करते आहे, त्यांच्यामार्फत सुरू आहे, परंतु हे अधिक सोपं व्हावं, सुलभ व्हावं किंवा त्याच्यामध्ये जर शहरातल्या सामाजिक संस्थांनी जर सहभाग घेतला तर ते आणखी सोयीस्कर होत आहे. आता सध्या या आज प पंढरपुरामध्ये युवा चेतनांचे पाचशे स्वच्छता दूत आहेत. त्याचबरोबर यशवंत फाउंडेशनचे गडाख साहेबांचे पारनेरचे तिथून एक चारशे लोक आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जो प्रदक्षिणा मार्ग आणि पासष्ट एकर आणि वाळवंट या भागामध्ये कचरा संकलनाचं काम त्यांच्यामार्फत सुरू होते. त्यांनी केलेलं संकलन आपण वाहनांच्या मार्फत एकत्र करून ते शिफ्ट करत आहोत आणि त्यानंतर झाडण्याचं काम करत आहोत. शहरामध्ये सुद्धा जे काही शाळा महाविद्यालय आहेत, सामाजिक संस्था आहेत, त्यांना आपण रितसर काल लेखी पत्रव्यवहार करून ज्यांना ज्यांना शक्य आहे, ज्यांना ज्यांना इच्छा आहे, ज्यांना ज्यांना सहभाग घ्यायचा आहे, अशा सर्व सामाजिक संस्थांना आपण आवाहन केलेलं आहे की जर तुम्हाला शक्य असेल, तुमची इच्छा असेल किंवा भाग घ्यायचा असेल तर काही ठराविक आमच्या नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांचे आम्ही नंबर्स दिलेले आहेत, त्यांनी जर त्याच्यात भाग घेतला तर हे जे वारीनंतर जी स्वच्छता आहे ती आणखी जलद होईल, चांगली होईल आणि जे काही इतर समस्या होतील त्या त्या होणार नाहीत.
सर, चंद्रभागा वाळवंटामध्ये उजनीचं पाणी वारीनंतर वाढण्याचं सांगितलं जातंय, वाढतंय त्याप्रमाणे, त्याकरता आपण वाळवंटाच्या स्वच्छतेबाबत काय नियोजन केलंय?
पाणी सोडलेलं आहे आता दहा हजार क्युसेस आणि नंतर वीस हजार क्युसेसपर्यंत पाणी जाऊ शकतं. त्या अनुषंगानं जो भाग पाण्यात जाणार आहे तर पाण्यात असलेला कचरा परत खाली जाऊन वाहून जाऊ नये यासाठी आपण ज्या भागात पाणी येणार आहे ते तो भाग आज टॉप प्रायोरिटीने घेतलेला आहे आणि दोन टिप्परच्या साह्यानं आणि इतर सामाजिक संस्थांच्या साह्यानं पाण्यात जाणारा भागातला कचरा आधी तातडीनं आपण उचलून घेत आहोत, जेणेकरून तो खाली पा वाहून जाणार नाही. एवढं नियोजन आपण आज संध्याकाळ पण करतोय, जेणेकरून उद्या पाणी आल्यानंतर त्यातला कचरा राहणार नाही नदीपात्रात.